नमस्कार मित्रांनो, Scholar YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर सी व्ही रामन यांच्याविषयी 10 ओळींचा अतिशय सोपा निबंध. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. डॉक्टर सी वी रामन हे सुप्रसिद्ध भारतीय शास्त्रज्ञ आहेत. त्यांचा जन्म 7 नोव्हेंबर 1888 रोजी तामिळनाडूमधील तिरुचिरापल्ली येथे झाला. त्यांचे शिक्षण तिरुचिरापल्ली व चेन्नई येथे झाले.
1917 ते 1933 मध्ये त्यांनी कोलकाता विद्यापीठात भौतिकशास्त्राचे प्राध्यापक म्हणून काम केले. डॉ. सी. व्ही. रामन यांनी आयुष्यभर दगड व अन्य खनिज पदार्थांचा संग्रह केला. या खनिजांच्या प्रकाश विकिरणाच्या गुणधर्माचा त्यांनी अभ्यास केला. 28 फेब्रुवारी 1928 रोजी त्यांनी प्रकाश विकिरणाचा शोध लावला.
हा शोध रामन इफेक्ट या नावाने प्रसिद्ध आहे. या शोधामुळे 1930 रोजी त्यांना भौतिकशास्त्राचे नोबेल मिळाले. अशा या महान शास्त्रज्ञाचा मृत्यू 21 नोव्हेंबर 1970 रोजी झाला. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शास्त्रज्ञाचे नाव खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.